सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांपैकी नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुकांना आता जोर येऊ लागलेला आहे. आज 10 नोव्हेंबर आहे. आजपासून खऱ्या अर्थानं बघितलं तर इच्छुक उमेदवारांचे नामनिर्देशन अर्ज जे असतील ते दाखल करण्याला सुरुवात होईल. आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष अनंत पिळणकरजी. अनंतभाई, काय सांगाल? बघितलं तर आता कणकवली नगरपंचायत इलेक्शनची संपूर्ण जबाबदारी जी आहे ती जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी तुमच्याकडे दिलेली आहे. पूर्ण निरीक्षक म्हणून तुम्ही इथं काम करणार आहात. कशा प्रकारे नियोजन चालू आहे? आजपासून खरं म्हणजे उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात पण झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष कणकवली नगर पंचायतमध्ये स्वबळावरती लढणार आहे की महाविकास आघाडी म्हणून लढणार आहे?
वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच कणकवली नगरपंचायतीच्या ज्या ओघातले इलेक्शन आहेत त्या आम्ही एकत्रित मिळून महाविकास आघाडी म्हणूनच लढणार आहोत.
तसं बघितलं तर मुद्दाम हा प्रश्न विचारायला असं वाटतो की सावंतवाडीमध्ये पाहिलं तर तिथं UBTने आपला उमेदवार ऑलरेडी जाहीर केला आहे. तसंच बघितलं तर वेंगुर्ल्यामध्ये बघितलं तर राष्ट्रीय काँग्रेसने विलास गावडे यांना चाल दिली आहे नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून. कणकवलीमध्ये असं काय वेगळं चित्र असेल का?
वेगळं चित्र म्हणजे आम्ही महाविकास आघाडीतूनच लढवायचं आम्ही ठरवलेलं आहे. आमच्या त्यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या आमच्या इथून पुढे बैठका होतील आणि त्याच्यामध्ये चर्चा चालू आहे. या चर्चेतून ज्याची ताकद आहे, ज्या त्या वार्डामध्ये ताकदवर उमेदवार आहे, निवडून येण्याची क्षमता आहे, अशा उमेदवारांनाच आपण तिकीट देण्याचं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे येणाऱ्या काळात या 2-3 दिवसामध्ये सगळं चित्र स्पष्ट होईल.
नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण असेल याची खरं म्हणजे संपूर्ण कणकवलीवासियांनाच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याला त्याची एक उत्सुकता आहे की कणकवलीमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून भाजपाच्या समोर नगराध्यक्षपदाचा चेहरा म्हणून कोण असेल?
आत्ता तरी आमच्यासमोर संदेशजी पारकर साहेब यांचं नाव समोर आलेलं आहे आणि या 2-3 दिवसांत आता म्हटल्याप्रमाणे 2-3 दिवसात सगळंच क्लिअर होऊन जाईल.
संदेश पारकर स्वतः इच्छुक आहेत का नगराध्यक्षपदाचा उमेदवार लढवण्यासाठी? कारण त्यांनी म्हटलं होतं की मी स्वतः इच्छुक नाही आहे म्हणून.
तरी पण त्यांचं नाव पुढे आलेलं आहे. आज मी त्या विषयावर काही चर्चा करणार नाही, पण 2-3 दिवसामध्ये आमचा महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष म्हणून नाव स्पष्ट होईल.
म्हणजे जसं आपण म्हणताय की महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच आपण कणकवली नगर पंचायत निवडणुकीमध्ये मतदारांसमोर जाणार आहात. फॉर्म्युला काही ठरला आहे का की त्याच्यामध्ये UBTला किती जागा सुटतील 17पैकी, त्यानंतर मग राष्ट्रवादी काँग्रेसला किती सुटतील जागा आणि राष्ट्रीय काँग्रेसला किती सुटतील? कारण राष्ट्रवादी काँग्रेसचा नगराध्यक्ष याआधी सुरुवातीच्या निवडणुकीमध्ये कणकवलीवरती बसलेला होता, तोही संदेश पारकर यांच्या रूपातनं, पण ते आता UBTमध्ये आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसशी असलेली पारंपरिक मतं आणि त्या अनुषंगानं काही जागांची आपण मागणी केलेली आहे का? तशा काही वाटाघाटी झाल्या आहेत?
नक्कीच या कणकवली नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीचे संदेश पारकरजीच नगराध्यक्ष होते, त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचं मोठ्या प्रमाणात मतदान आहे. तुम्हाला सांगायचं म्हणजे वाटाघाटीचा विषय हा येत्या 2-3 दिवसामध्ये ज्याची ताकद आहे, या आरक्षणामुळे अनेक लोकांच्या उभं राहण्याच्या ज्या इच्छा होत्या त्याच्यावर कुठेतरी मुरड पडलेली आहे. कारण आरक्षणामुळे उभे राहणारे इलेक्शन उमेदवार आहेत त्यांना इलेक्शनमध्ये उभं राहता येत नाही आहे. त्याच्यामुळे ज्याची ताकद, ज्याची क्षमता, हे सगळं तिन्ही पक्षांनी एकत्र बसून आता मनसेसुद्धा कदाचित आमच्याबरोबर असेल, तर अशा सगळ्यांचा विचार घेऊन या उमेदवारीची या 2-3 दिवसात जाहीर होतील.
तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीचे तालुकाध्यक्ष अनंत पिळणकर, ज्यांनी म्हटले आहे की इलेक्टिव्ह मेरिट पाहून उमेदवारी जी काही असेल ती दिली जाईल आणि येत्या 2-3 दिवसांमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला जो आहे तो महाविकास आघाडीचा ठरेल. त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पूर्ण ताकदीनं कणकवली नगरपंचायतच्या इलेक्शनमध्ये उतरेल. त्यासोबतच महत्त्वाचं विधान त्यांनी असं केलेलं आहे की महाविकास आघाडीच्या माध्यमातून कणकवली नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे संदेश पारकर असतील. राजन चव्हाण, आपला sindhudurg news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.